मित्रांनो, मुंबई बिनजोड म्हणजे सर्वांच्या आवडीचा हा खेळ. या खेळामध्ये ना अ, काहीतरी एक गुगली बॉल टाकतात ना, तर नेहमी अक्षय दादा टाकतात. दादा नमस्कार, आज काय गुगली टाकले वेगळी?
गुगली विगली काहीच टाकलं ना वेगळं, फक्त एकच आज अ, बऱ्याच दिवसामध्ये बऱ्याच अ, कालावधीमध्ये गुलाल झाला आणि आज मुलांचं यश, आमच्या लक्ष्या ग्रुपचं पूर्णपणे यश, अ, कारण मुलांनी बऱ्याच दिवस एक ते दीड महिना बैलाला फेरा न टाकता सरावास असे सहा सहा किलोमीटर फिरवला. मामाचा सजेशन, कारण अ, जसा आपण एक फेरा टाकला तर तेवढा बैल फ्री होत नाही. त्याच्यानंतर अ, दोन दोन तीन तीन किलोमीटर आम्ही फिरवायचो बैल, चार चार जण मागे लेकऱ्यामध्ये बसून. आज तो यश कामा आला आणि खरोखर देवाचा आशीर्वाद वाघोबाचा परत एकदा सांगेन, कारण अ, प्रत्येक वर्षी पहिला गुलाल या उसाटण्या मैदानात झाले आणि तीन मैदानं कॅन्सल झाली पाणी भरल्यामुळे, आम्ही गेलो ना त्या मैदानामध्ये आणि योगायोग आला आणि उसाटण्या मैदानामध्ये पहिला गुलाल झाला.
अ, मित्रांनो, नेहमी अक्षय दादा मैदानात दिसला ना तर अ, काहीतरी वेगळाच नियोजन असायचा, मैदान देखील खूप छान व्हायचे. अ, आज अ, काय नियोजन झालं होतं तुमचं, कसा पैरेकरी कसा काय?
नियोजन म्हणजे आमचा आनंद फुलोरे एक चांगले मित्र आहेत खोनीचे, त्यांच्या वजीरमध्ये बैल पळाला होता, तो आम्ही बघितला होता. तर त्यांच्या इकडे आम्ही जाऊन अ, नंबर घेतले होते त्यांचे आणि ते दादा पण चांगले आहेत, त्यांचे तेवढं आम्हाला परिचय नाही, पण पंधरा दिवस आमचा बैल जर त्यांच्या पैऱ्यामध्ये पळणार होता म्हणून तेवढा एवढा आनंद होता का छोटा लक्ष भेटणार आहे. तर अ, पंधरा दिवस ते कोणालाच बैल दिला नाही, छोटा लक्षासाठी थांबून ठेवला बैल आणि आज बैलाने करून दाखवलं ते गुलाल.
अ, आता ना कशी चर्चा जाम चालली आहे का वरच्या मैदानाची, तर फॉर्च्युनरच्या मैदानाबद्दल काय अपडेट देशील?
फॉर्च्युनरच्या मैदानाला नाही बैल जाणार वरती, काही कारणास्तव बैल आताच छातीमधल्या वीक होऊन निघाले, तर तीन तीन फेरे फेरे आम्ही बैल पलवला तर कुठेतरी आम्हाला बिंजोरमध्ये कुठेतरी थांबायला लागेल, त्याच्यामुळे आम्हाला यावर्षी बिंजोरला थांबायचं नाही. कुठेतरी मागच्या वर्षीमध्ये जे काही कारणास्तव गुलाला जे पडलेत, काही आमची चुक्या आहेत, काही आम्ही घाई केली, काही कारणास्तव बैल आजारी होता आम्ही काढला, ते आज भरून काढायचे यावर्षी. काही कालावधी म्हणजे सर्वांच्या गाड्या प्रेमाने होतील, एकदम मैत्रीपूर्ण होतील, काही हरकत नाही.
अ, तो एक जो संघर्षाचा काल असतो ना, आता तुम्ही तो काल काढलेला आहे, त्या कालाबद्दल तुम्ही काय सांगाल दोन शब्द?
संघर्षाच्या कालामध्ये खूप काही शिकून गेलं, कारण संघर्षाच्या कालामध्ये असं का आपली जेव्हा चढती बाजू असते तेव्हा आपल्याकडे पाचशे ते हजार लोकं असतात, पण जेव्हा परती बाजू येते ना तेव्हा माझ्या मागे दहा ते वीस पोरच होती, ती बी माझी जीवाभावाची होती, जी आहेत आज ती माझी जीवाभावाचीच आहेत. कारण भरपूर जणांनी साथ सोडली, त्यांना वाटलं लक्ष संपला, पण लक्ष कुठेतरी त्याच्या आजारामध्ये होता, तो आम्हाला कळत नव्हता. सोमनाथ जगदाले यांचं परत एकदा आभार व्यक्त करेन, कारण त्या माणसाने वरती नेऊन छातीमध्ये जो विकपणा होता तो काढला. कुठेतरी मामांचा डाऊट होता, कारण कुठेतरी आपला बैल छातीत भरले, कुठेतरी कमी होतोय, तो आम्ही कुठेतरी काढला आणि आज आम्ही सक्सेस ठरलो.
अ, लक्षाच्या गुलालामध्ये ना एक अ, मोलाचा वाटा असेल तो कुठेतरी दिनेश ड्रायव्हर, त्याबद्दल काय सांगाल?
चांगलं नाव घेतला तुम्ही. आम्ही दिनेश ड्रायव्हर नसला तर बैल काढत नाही, पण कुठेतरी त्याच्या हाताला वीकपण आहे, कुठेतरी हात थोडासा त्याचा कुठेतरी थोडासा आजार हाताला मार आहे, त्याच्यामुळे आम्ही त्याला बसवत नाही. आणि त्याच्यानंतर तो हाताला मार आहे तरी बसू शकतो, एवढी त्याच्या मी हिंमत आहे लक्षासाठी करू शकतो तो. पण आम्ही कुठेतरी आता पैरेवाल्यांचे प्रत्येकाचे कुठेतरी ड्रायव्हर फिक्स असतात, मग त्याला आम्ही सांगितलेलं आहे कुठेतरी त्यांचा ड्रायव्हर फिक्स असला तर आपण कुठेतरी थांबू आणि त्यांचा ड्रायव्हर बसू. कुठेतरी आपल्याला पण त्यांना पण समजून घ्यायला लागेल, कारण तीन वर्षामध्ये आम्ही ड्रायव्हर कधीच बदलला नाही. आता कुठेतरी आमचा वाईट काल होता, एक परता काल होता, त्याच्यामुळे आम्ही थोडासा ड्रायव्हर आम्ही ज्याचा ड्रायव्हर असेल त्याला बसवतो, जर नसला तर आमचा स्वतःचा हक्काचा ड्रायव्हर बसवतो.
अ, आज जी उसाटणे मै- मैदानाची शिस्त आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
आजची शिस्त म्हणजे खूप काही सांगून गेला, कारण आम्ही जर खालती गेलो, खालती जायला पंधरा ते वीस मिनटं लागली, मग गाडी सुटायला पाच मिनिटाच्या का पाच मिनटं बी नाही लागली आमची. एवढं म्हणजे चांगलं नियोजन होतं ना, असंच नियोजन केलं तर सर्वांच्या गाड्या होतील.
नक्कीच ना मित्रांनो, जो पहिले ना गाडा मालक व्हायला लागायचे दोन दोन तीन तीन तास बैला खाली धरून लागायची, ती कुठेतरी हे कमी झालं आहे.
या इकडं, या इकडे या.
तो जे पहिले चार चार तास उभे राहायचे ते कुठेतरी आज कमी झालं या या टोकन सिस्टीममुळे, त्याबद्दल काय सांगाल?
खूप छान सं संकल्पना आहे ही, कारण आज कुठेतरी गाड्या खालती गेल्या का आधीमध्ये लोटायचे, प्रत्येकजण बोलायचा मोठ्या गाड्यावाल्यांना अलग निर्णय, छोट्या गाड्यावाल्यांना अलग निर्णय, आणि कुठेतरी अलग अलग उसाटण्या कमिटी करत असते, ते आज करून दाखवलं ते.
अ, आज ना तुमच्या खांद्याला खांदा लावून खूप सारे तुमचा ग्रुप आहे, सर्व काय थोडी तरी त्यांची ओळख द्या.
आज सर्व ग्रुप आहे, आज प्रत्येक ग्रुपचा म्हणजे असा लक्ष ग्रुप असेल, ह्यो सर्व लक्ष ग्रुपच आहे. कुठेतरी भरपूर ग्रुप आमच्या पाठीशी पण होते, पण कुठेतरी वाईट काल आला तर भरपूर जणांनी साथ सोडली. काही हरकत नाही बघा, स्वतःचा संघर्ष स्वतःलाच करावा लागतो, कारण आमच्या मुलांनी चार चार किलोमीटर चालत नेऊन फेरे टाकलेले आहेत बैलाला छोटा होता तेव्हा. तीच मुलं आज जीवाभावाची आहेत. आणि आमचे बंटी भाऊ असतील, एक कट्टर राहिले सिद्धी गरोल्याचे, आज भरपूर तेही तीन तीन मैदानं येऊन घरी यायचे पण पाऊस पडायचा, आज त्यांचे पण आभार व्यक्त करतोय. त्याच्यानंतर भरपूर दुसरी मुलं आहेत, त्यांचं प्रत्येकाचं नाव घेऊ शकत नाही. दुर्वेश असेल घेसरचा, त्याच्यानंतर वीर देसाई असेल पालेगावचा, त्याच्यानंतर आयुष हलवे असेल, भरपूर जणांचे साथ असते पोळ. आणि प्रथम प्राधान्य म्हणजे आमच्या लक्ष ग्रुपला देईन, कारण लक्ष ग्रुपने भरपूर मेहनत केले आणि त्यांचा आज श्रेयाचा वाटा आहे.
अ, आणखी काय आज नवीन खरेदी वगैरे त्याच्याविषयी काही इतर तुम्हाला काय माहिती द्यायची आहे?
आम्हाला माहिती फक्त एकच द्यायची आहे, पाखरेवाले आमचे मित्र आज यांनी खूप सहकार्य केलं, कारण आम्हाला भरपूर जणांनी बैल दिला नव्हता, कारण लक्ष कुठेतरी कमी आहे हेच भानामध्ये होते. आज कुठेतरी यांनी आमचा विश्वास दाखवला आणि त्यांना बी म्हटलं होतं एक जर गाडी पडली ना तर तुम्हाला पल्ल्यावर दिसेल का गाडी किती पळेल. आज त्यांना पण दिसला, अर्ध्या रस्त्यालाच भाऊंनी मला अभिनंदन केला, कारण त्यांनाही माहिती आहे बऱ्याच दिवसामध्ये गुलाल माझ्या पाठीवरती पडला. आज पाखड्या चांगला पळाला, एकटा लक्ष पळून शर्यत न जिंकली, पाखऱ्यांनी खांद्याला खांदा लावून आज शर्यत जिंकली आणि ती बी एक नंबरची गाडी होती, गाडी मैत्रीपूर्ण झाली.
चालेल, माझ्याकडनं ना तुमच्या सर्व ग्रुपला खूप खूप शुभेच्छा असतील आणि असंच गुलाल घेत राहू आणि तुमच्या गावाचा असंच नाव पुढे करत राहू, हीच माझी इच्छा असेल.
तुझे बी आभार व्यक्त करतोय, कारण तुम्ही वेलात वेल काढून बाईट घेतली. आज कुठेतरी चांगला वेल असल्यावर भरपूर जण बाईट घेतात, पण वाईट कालामध्ये तू आलास आम्हाला शोधित, तुझे बी आभार व्यक्त करतोय.
धन्यवाद.